लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कळमेश्वर निवासी समर्थ लहानुजी बाबांचे काही भक्तगण आहेत. त्यापैकी जे दादा कळमेश्वरवरून तब्बल पायी गेले टाकरखेड्याला, तर त्यांना आलेले अनुभव ते आपल्याला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा. सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल बालाजी ढोबळे.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणार इथलेच, कळमेश्वर.
कळमेश्वरचे. तुमचं नाव सांगा.
अरुण नामदेवराव कोळंबकर.
तुम्ही?
मी प्रॉपर सुरळी.
अच्छा.
नंतर नागपूर, 50 वर्ष नागपूर, नंतर मग 15 वर्षापासून आता कळमेश्वरला.
कळमेश्वर. बरं. तर दादा तुम्हाला ढोबळे दादाजी, तुम्ही जे लहानुजी बाबांचा तुम्हाला व्यासंग कसा लागला आणि त्यानंतर तुम्ही जे कळमेश्वरवरून टाकरखेडला पायी जाण्याचा जो संकल्प केला आणि प्रत्यक्षात गेले, याबद्दलची माहिती सांगा.
मी कळमेश्वरहून पायी जाण्याचा एकच मला माझा मुलगा जो आहे तो 1986मध्ये माझी शेती गेली या इस्पात कंपनीमध्ये, हे कळमेश्वरची.
हो.
आणि त्यावेळेस डॉक्टर यादव जे होते त्यांच्यासोबत मी इथून पायदळ इस्पात पर्यंत पायदळ गेलो. कारण ते का म्हणे, मेरी कार गई बोले मोपा में, तो अपने को जाने का प्लानिंग बनाना है बोले, कैसा चल रहा है बोले. तो बोले साहब लूना है मेरे दोस्त की. तो बोले लूना पे अगर गए तो हंसेंगे लोग, तो ऐसा करते बोले अपन पैदल जाएंगे बोले. तो त्यांच्याबरोबर मग मी पायदळ गेलो. आता मी तोंडातून एक शब्द जरी काढला असता तर मला त्या त्या ठिकाणी लागू शकत होतो, पण मी इथं गॅस कंपनीमध्ये परमनंट होतो.
हो.
हे नाथे दादाजी होते त्या ठिकाणी.
बरं.
तर मग बाकी लोकांना म्हटलं तुम्ही नोकरी जर नाही केली तर नाही केली, पण आता तुझा मुलगा मोठा झाला आहे, त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही प्रयत्न करा बुवा. तर मग त्या कल्पनेतून मग मी महाराजच्या याच्यामध्ये मग लागून यायच्या इथं सप्ताह जो होते त्या सप्त्यामध्ये असंच मी आपल्या मनातून बोलून दिलं, मला एक दिवसचं जेवण माझ्याकडे रोज सप्ताह 7 दिवसाचा हो, मात्र उधारीत आहे म्हटलं तर माझी पावती 5,000ची कापून घेतली उधारीत आणि ते जेवण दिलं.
श्री संत महाराज संस्थान कळमेश्वर. असं असं. हो.
पण तेव्हापासून मग मी सोडलं. मग त्याचं मग हजार हजार आम्ही आजन्म पोराचे भरले एक.
हा नाथे दादा असतानाचा काळ आहे ना?
हो हो हो, नामदेवराव नाते होते त्यावेळेस. हो होते त्यावेळेस.
हो हो हो, त्यावेळेसचा.
तर ते मग 1, 2, 3 वर्ष झाले, पैसे द्यायचे राहून गेले. मग मी म्हटलं नाही, आता आपण उधारीत फाडली ना, आपण दिले पाहिजे.
हं,
मग एका ठिकाणून मी उसने आणले आणि ते 5 रुपये 5,000 रुपये देऊन टाकले.
हं.
आणि मग झालं तसं. प्रार्थनेला ते 5,000 द्यायच्या अगोदर हजार हजार जे आजीवनवाले दिले, तेव्हापासून आम्ही प्रार्थनेला लागून गेलो.
हो.
आता त्याला 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले.
हो, तर मनामध्ये अशी कल्पना आली बुवा, आपण तर परमनंट या आता कंपनीमध्ये लागलो नाही, आपला काळ गेला गॅस कंपनीत, तर आपण म्हटलं इस्पात कंपनीमध्ये आपल्या पोराला तरी लावा बा म्हटलं.
हो.
त्या कल्पनेतून मग मी मुद्दाम मग लागून गेलो त्याच्यामध्ये.
हं,
तर जाता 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 मग एक दिवस माझ्या मनात असं आलं, म्हटलं आपण पोरीचं लग्न जुळलं आणि पत्रिका नेऊन द्यायच्या आहे महाराजले, तर म्हटलं आपण पायदळच पत्रिका पोचून द्यायच्या.
हं.
तर एक मित्र भेटला होता, तो म्हणे आपण जाऊ म्हणे. मग त्याने वेळेवर सांगितलं का माझ्या जमत नाही बा. तर मग मी एकटा 4 दिवसामध्ये गेलो, 25-25 किलोमीटर एकटा, कोणी सोबत नाही.
हो. बापरे! आणि मग हे जेवणा राहण्याची कशी व्यवस्था लागली?
नाही, माझे मित्र नातेवाईक एका एका गावामध्ये एक एक मुक्काम केला, मी बरोबर पोहोचलो मी.
हो का?
हो, तर मला वाटते कारंजावरून टाकरखेड ज्या दिवशी गेलो 30-35 किलोमीटर, त्या दिवशी पुरा थकून गेलो चौथ्या दिवशी.
असं
पण रस्त्यात चालता चालता एक गोहने साहेब आणि एक चौधरी आहेतला, तुकडोजी महाराजचा कार्यक्रम होता पहिल्या ट्रिपले, तर हे तळेगावच्या जंगलामध्येच भेटली याची गाडी.
असं.
तर हे म्हणे बस आपण टिबल सीट जाऊ. नाही म्हणलं, माझा संकल्प आहे आणि संकल्प आहे तर मी पायदळच जाईन.
हा हा. पूर्ण केला तो.
हां, तर ते मी गेलो बरोबर. कारण जाता जाता मग ढाबा वगैरे भेटला 2-4 किलोमीटर चालल्यावर, तर मग त्याचा चहा प्यायचा. चहा पितानी काही लोकांनी पैसे घ्यायचे, काही लोकांनी घेतलेच नाही पैसे.
हो. असं काय.
एक संजू ढाबा आहे त्या कारंजाच्या जवळ, तर त्या ठिकाणी मी असंच पैसे द्यायला गेलो, तो म्हणे नाही नाही म्हणे, मी पैसे नाही घेत म्हणे.
हं, हं,
मला असं वाटलं काय 50चा नोट दिला म्हणून हा नाही म्हणत असून बाबा.
हं.
तर मग मी चिल्लर काढले आणि त्याला द्यायला गेलो. म्हणे तुमको बोला, बोले पैसे नहीं लेना, इनको और एक चाय दो बोले. <laughs> त्यानं पुन्हा डबल चहा दिला.
ही पायी जाण्याचा प्रसंग कोणत्या वर्षीचा आहे?
हा आहे 2014चा.
आताचाच आहे अलीकडे.
14चा. त्याच्यानंतर दुसऱ्यांनी गेलो तो 16मध्ये गेलो.
10 वर्ष. अच्छा, दुसऱ्यांदाही पायी गेले का?
हो, दुसऱ्यांनी पायीच गेलो आणि एकटाच गेलो.
एकटाच गेले.
हो, एकटाच गेलो.
असं.
तर माझी पुनरावृत्ती करण्यासाठी कोणीतरी म्हटलं अजून काही झालं नाही.
हो, हो, बरोबर.
हो, तर
तर तुम्हाला हा संकल्प तुमचा बाबाजीनंच पूर्ण करून घेतला ना?
बाबाजीनंच पूर्ण केला.
हां.
रस्त्यामध्ये एक 6699 नंबरची कथ्या कलरची गाडी थांबली जंगलात. महाराजचा अनुभव आला तिथं.
हां.
महाराज पाहिले या कारमध्ये बसते का तर पाहा दोन तरुण पोर होते, त्यानं त्या जंगलात गाडी थांबवली.
हो. परीक्षा. हं.
काकाजी या बसा म्हणे, तुम्हाला कुठं जायचं आहे तर.
हं.
म्हटलं आता यायला का सांगा, अरे म्हणलं मी आपल्या शेतामध्ये चाललो, जंगलामध्ये कोणाचं शेत राहते जी म्हणजे तुम्ही खोटं बोलून राहिले.
हं.
म्हणजे म्हटलं माझा संकल्प आहे आणि मला पायदळच जायचं आहे.
हो.
ठीक आहे बाबा म्हणे. म्हणजे पहिले
भगवी टोपी वगैरे घालून होते का तुम्ही असे?
हो टोपी होती ना, बॅग आहे होती, ते आम्ही घुमायला गेलो होतो ते बॅग होती आमच्याजवळ त्यावेळेस.
बरं.
हो,
म्हणजे भगवी टोपी कोणत्या किती वर्षापासून परिधान करता?
आता इथं मंदिरामध्ये लागली तेव्हापासूनच.
अच्छा.
हो
म्हणजे नाही, तुम्ही जेव्हा टाकरखेड्याला पायी गेले तेव्हा होती ना?
हो हो, तर होती त्यावेळेस टोपी होती.
अच्छा. तर ते एक प्रकारची परीक्षा घेतली तुमची बाबाजीने.
हो हो. तो हां हो, तो ढाबेवाला विचारे तुम काय से आहे बोले, तुम्हारे कोई वाहन नाही कुछ नाही.
कसोटीला उतरते का नाही बा हे पाहते ना बाबाजी. हम्म.
म्हणलं मी पैदल जाऊन राहिलो आहे आणि पायदळच मला जायचं आहे.
तर असा हा संकल्प तुमच्याकडून करून घेतला आणि अजूनही तुम्ही सामुदायिक प्रार्थनेला हजर असता दररोज दैनंदिन.
बिलकुल रोजच राहतो, रोजच राहतो.
सेवा कार्य बाबाजीचं सुरूच आहे.
हो हो, सेवा कार्य चालूच आहे.
तर दादाजी, तुम्ही जे काही तुमचा संकल्प बाबाजीनं कसा पूर्ण करून घेतला आणि कळमेश्वरवरून टाकरखेडाला तब्बल 4 दिवस लागले पायी जायला, किती मोठा हा महत्प्रयासानं तुम्ही संकल्प पूर्ण केला.
हो, 4 दिवस दोनदा गेलो. आणि मुलगा जो माझा परमनंट जो हाता होता ना त्यावेळेस आता भावाजीची कृपाच कृपा आहे.
हम्म. हो.
एक व्यक्ती जवळजवळ मला वाटते 9-10 वर्ष मी या पोराले परमनंट करायच्या मार्गात लागलो.
हो.
तर कोणी म्हणजे तुमचं काम होत नाही, तुमची छानशी म्हणजे शेती गेली, आता तुमचं ते काम होत नाही.
हो.
पण महाराजांनी एक माणूस असा दिला का आज फोन केला आणि तिसऱ्या दिवशी परमनंटचं लेटर भेटलं पोराच्या हातात.
हम्म. वा.
बस फक्त त्याने एकच सांगितलं का 1-1.5 वर्षासाठी त्याला मुंबईला पाठवावं लागेल बुवा.
हम्म.
मग त्याच्या ट्रान्सफरसाठी खूप प्रयत्न केला. आखरी महाराजांचीच कृपा झाली, ते एका जणानं 70-80 हजार रुपये घेतले, परंतु त्यानं ते ट्रान्सफर करून दिलं.
असं.
त्या तर गडकरी साहेबापाशी गेलो, ते त्यांनी नाकारून दिलं होतं, नाही म्हणजे तुमचं काम होऊ शकत नाही.
बरं.
म्हटलं आता गडकरी जेव्हा नाही म्हणते तर मग काय, पण महाराज होते ना, महाराजची कृपा होती.
बाबाजीची कृपा आहे. बाबाजीनं ते सगळं बरोबर केलं.
हो बरोबर केलं.
तर तुमच्या जीवन प्रवासातले तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो अजून बी
जय गुरु. जय लहानुजी बाबा. आणखी अनुभव आहे?
जय लहान. हो पुन्हा रोजचा अनुभव माझा ह्या आहे का मी 1 किलोमीटर माझं घर आहे इथून, मी ज्यावेळेस ठरवलं का मग गाडीवर जायचं तर गाडी मला भेटतेच पक्का आहे मी
सांगा ना. म्हणजे इथून <laughs> एखाद्या वेळेस वाटलं तुम्हाला का मला गाडीवर जायचं आहे बा.
घरापासून इथं 1 किलोमीटर. हो जर मी ठरवलं का आज गाडीवर जायचं, गाडी बरोबर भेटते.
पा पा.
हां नाही चालतो, आजचं पायदळी चालतो, परंतु जर ठरवलं का आज आपल्याला गाडीने जायचं बा, रोज 365 दिवस जर मी म्हटलं का मी गाडीवर येतो तर मला गाडी भेटते पक्का आहे बिलकुल.
हां. पण ते नाही जायचं, गाडीनं जायचं आहे बा भेट. हा ठाम तुमची श्रद्धा आहे ना, भक्ती आहे आणि विश्वास आहे.
बिलकुल बिलकुल. हा, विश्वास आहे,
तीन गोष्टी जिथं एकत्र आल्या, श्रद्धा, भक्ती, विश्वास, तिथं बाबाची फलनेस आहे ना, आहे का नाही?
विश्वास बरोबर आहे.
तर तुमचे जे प्रसंग तुम्ही कथित केले लहानुजी स्वानुभवला, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.